डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे जागृत सोंगाडे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सव्वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे जागृत सोंगाडे. कधी कधी गाढ झोपलेले लोकही कधी कधी गाढ झोपलेले लोकही जागेपणाचं सोंग करू लागतात. कधी कधी गाढ झोपलेले लोकही जागेपणाचे सोंग करू लागतात. दुनिया सोंगा ढोंगाची असल्याने तेही जागेपणाचे ढोंग करू लागतात. दुनियाच सोंगा ढोंगाची असल्यामुळे तेही जागेपणाचे सोंग करू लागतात. तेही जागेपणाचे सोंग करू लागतात. पुन्हा एकदा पहिलं कडवं. कधी कधी गाढ झोपलेली माणसंही जागृतपणाचे सोंग करू लागतात. कधी कधी गाढ झोपलेले लोकही जागृतपणाचे सोंग करू लागतात. दुनियात सोंगा ढोंगाची असल्याने तेही जागेपणाचे ढोंग करू लागतात. दुनियात सोंगा ढोंगाची असल्यामुळे तेही जागेपणाचे ढोंग करू लागतात. तेही जागेपणाचे ढोंग करू लागतात. सदळ वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जागेपणाचा आव आणला तरी जागेपणाचा आव आणला तरी लोक डुलक्या देत देत पेंगत असतात. जागेपणाचा आव आणला तरी लोक डुलक्या देत देत पेंगत असतात. सगळे काही कळून आणि वळूनही तान्या बाळासारखे रांगत असतात. सगळे काही कळून आणि वळूनही तान्या बाळासारखे रांगत असतात. तान्या बाळासारखे रांगत असतात. लोकांच्या बालिशपणावरती आणि वेडेपणाच्या सोंगावरती एकत्रित भाष्य करणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. जागेपणाचा आव आणला तरी लोक डुलक्या देत देत पेंगत असतात. जागेपणाचा आव आणला तरी लोक डुलक्या देत देत पेंगत असतात. सगळे काही कळून आणि वळूनही तान्या बाळासारखे रांगत असतात. सगळे काही कळून आणि वळूनही तान्या बाळासारखे रांगत असतात. तान्या बाळासारखे रांगत असतात.
सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. जसे झोपेचे सोंग घेतलेल्यांना कधीच जागे करता येत नाही, जसे झोपेचे सोंग घेतलेल्यांना कधीच जागे करता येत नाही, तसे जागेपणाचे सोंग घेतलेल्यांनाही अजिबातच गृहीत धरता येत नाही, तसे जागेपणाचे सोंग घेतलेल्यांनाही अजिबातच गृहीत धरता येत नाही, अजिबातच गृहीत धरता येत नाही. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. जसे झोपेचे सोंग घेतलेल्यांना जसे झोपेचे सोंग घेतलेल्यांना कधीच जागे करता येत नाही, जसे झोपेचे सोंग घेतलेल्यांना कधीच जागे करता येत नाही, तसे जागेपणाचे सोंग घेतलेल्यांनाही अजिबातच गृहीत धरता येत नाही, तसे जागेपणाचे सोंग घेतलेल्यांनाही अजिबातच गृहीत धरता येत नाही, अजिबातच गृहीत धरता येत नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जागृत सोंगाडे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.